नमस्कार, मी गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडा चौकडीच्या करामती यातील छोटे भाई, आमचे जिवलग मित्र गणा पैलवान यांनी यूट्यूबला गणा पैलवान ह्या नावाने चॅनल खोललेला आहे. तर त्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.
आज काय जरी झालं का ना तर गणाला फाडायचं बरं का. लय दिवस झालं, जवळजवळ 2 महिने झालं, नुसतं आपल्याला टांगाव टाकतोय की पार्टी देणार आहे, पार्टी देणार आहे. किती रे पार्टी देते मला?
पण त्याला फाडाय नको, गोड बोला, गोड गोड बोलला ना त्याला, बरोबर नेते आपल्याला.
तेच बरोबर आहे.
बरोबर.
त्याला गुलाबजाम सारखं जर बोलला ना तो चढवून द्यायला लगेच फुगतोय असा बघ, बिनकुळी
नुसतं असं. असं.
त्याला काय करायचं, झाडावर चढवायचं.
नुसतं असा फुगतो.
ए, अरे काय चाललंय?
आला.
हा, या पहिलवान या.
ए, लागा.
आलं.
या.
तुमचीच वाट बघत होतो आम्ही.
पहिलवान.
का?
ए आता तापके पहिलवान आहे.
ए ना. काय चाललंय?
कटाळा.
का? अरे पहिलवान म्हणजे आम्ही माझ्यासारखी बॉडी ना कुणालाच नाही.
बर कस काय?
तुला तरी आहे का माझ्यासारखी बॉडी?
नाही, एकच नंबर बॉडी आपल्याला आवडती.
महाराष्ट्रात महाराष्ट्रात जोड लागत नाही.
बर का? बरं आहे, बरं बरं, गाणं बोलतो ती बरोबर आहे.
हा.
तुम्ही लागा एकमेकाचे हे करू नका. गाणं लागा माझा ऐक ना जरा गाणं भाऊ होय.
बरं काय म्हणणं बोला. हे गाणं
ए गाना ऐकी.
भाऊ लागा.
कुठं नाही आज नाही लगा, आज नाही,
आज आज नियोजन होतंय. काय लागा
जाऊ लागा.
पैसे नाही.
रोज म्हणताय तुम्ही.
हा, किती दिवस झालं दिलं नाही?
आज आज आज
आज आज 15 दिवस झालं खेळावता राव.
नाही, आज जाऊ, आज जाऊ.
बरं नाही बरं ठीक आहे.
लका अख्ख्या गावात लागा तुझी
बरं ऐका, बरं ऐका ऐका, मी काय सांगते ऐका. बरं ठीक आहे, तुम्ही म्हणता ना आज जाऊ, पण माझ्याकडे 300च रुपये आहेत फक्त.
बंपला.
300 रुपये तर भेळ तरी येईल का रे?
तुमच्या आईने बघा बा कसं जेवायचं ना, तर मग मी माझ्या पद्धतीने चाललो.
होय.
100 वाढव की चौघात होईल.
नाही 300च आहेत, मी परफेक्ट तुम्हाला सांगतो, माझ्याकडे 300च रुपये
आज
मग 300
आहेत.
चौकात
आहे की 300 ना तुझ्याकडं?
हा हा
1 2 3 तू बसावं लागेल.
तू देऊ नको.
पुढच्या वेळेला तू जेव की.
मी काय म्हणतो का ना, 300 रुपयाला एक थाळी येते, आपल्याला एक थाळी घ्यायला लागेल ठीक आहे.
हा तिघा तिघा चौघात एक थाळी खाऊ. बघा तुमच्या पद्धतीने तुम्ही कसं भागवायचं ते बघा, जमू शकतं ना?
तसं मग जमू शकतं, तसं जमू शकतं, जमू शकतं.
ये लागा नको लागा.
जास्त जर खाल्लं ना तिथं कोणी
ए
नाही ऐके,
उद्या वासा वासाचं केलं आणि
रोट्या रोट्या खायच्या नाही तर कोणी इतक्या
अहो
हॉटेलात असलं बघायचं, रोट्या फुकट असणाऱ्या हॉटेल बघायचं.
ऐक ना, काय करायचं माहितीये का, ऐक आपण काय करायचं की कमी बजेटमध्ये जास्तीत जास्त कसं आपल्याला एन्जॉय करता येईल तसं बघायचं कमी बजेटमध्ये.
हा तसलं तसलं बघ.
मग समजा भूकच लागली आपल्याला, आता
हा
नाही नाही जरा अरे मारू जरा छोट्या अर्धी अर्धी कमी खाऊ,
लागलीच की आता.
ए
हा बघ कितीला काय याला
कमी खाऊ, कमी खाऊ,
हा तिथं
म्हणायचं का उद्या.
कमी खाऊ.
म्हणाल.
छोट्या, ह्याला ओला हो करायचं, तिथे गेल्यावर खाऊ. हा चालतंय.
हा ए, नाही
काय म्हणतोय, काय
हा
एक एक ते म्हणतोय, ते
म्हणतोय आम्ही?
गाणाला गाणाला गाणं म्हणेल तसं करायचं हा सगळं.
म्हणतोय दोन खा.
हा
तो काय म्हणला माहिती का, दोन रोट्या घेतल्या का नाही, दोन घ्यायच्या नाहीत, एकच खायच्या,
गाणा ए नाही नाही, ए
एकच एकच
एक एक.
अर्ध्या अर्ध्या पोटानं
खाऊ एक.
आणि हॉटेलवाल्यापाशी सगळ्या हॉटेलवाल्यापाशी सगळ्यांनी माझी वाहवा करायची जिथं
उठायचं हा सगळ्यांनी.
असं दाखव लेवल.
जाऊन. हा गाणं म्हणजे लय हाय प्रॉफाईल.
ए
मी तर लय चढवून सांगणार, गणाचा नादच करायचा नाही, लय दानशूर आहे आमच्या.
हा हा मग आणि म्हणायचं नाही की 300 आम्हाला काय म्हणायचं, आम्हाला काय त्यांना काय सांगायचं की आम्ही
बर पोरांनो,
भूकच नाही.
डायटिंग वरती आहे, डाएट वर आहे आम्ही, फक्त एन्जॉय म्हणून आपण हॉटेलची चव म्हणून आलोय.
डायटिंग डायटिंग डायट हो. हा चौ चौ
नाहीतर आम्ही तसं म्हणायचं पर ह्याला असतो जेवायला
ताजमहल
फाईव्ह स्टार, फाईव्ह स्टार
ताजमहलला.
बर पोरांनो
देऊ.
हा
ऐका, आजचे काम केले देर नाही, लगेच निघू.
चला चला.
चला गाडी घ्या आता, गाडी मी चल.
टायमिंग बी झालाय.
अरे गाडी
ए ए पहिलवानला उठवा.
गाडी गाण्याची गाडी आपली.
चला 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 चला.
अरे हात द्या की.
पहिलवान
हो, चला. ओ, ओ, ओ.
गणा लगा मोठेपणानं जेवायचं चालवलंय लगा, किती दुकान चालली लगा, एखादी काकडी बिकडी तर घेतो वर.
काय रे? अरे कुठं दुकान आहे तो इथं?
अरे तास झालं गाडी चालवतोय, तास झालं.
काय लागा फुटाने तरी चालणार ना तसलं घे किती काय तरी.
हा
काय सुद्धा ना ऐक ना, तुम्हाला 5 स्टार मध्ये जेवाय तो 5 स्टार मध्ये.
का
अरे कुठं फाय स्टार राहिला का?
उज्या
ए पाणी तर दिला प्याला.
गपे उज्या, हे माझं उकाळलेलं पाणी आहे, माहितीये का तुला?
हा
लका मी तर त्या हॉटेलला जीभ लावतो, इतकं कोरड पडली मला.
डॉक्टरने
उज्या उज्या तो जेवाय नेणार आहे म्हणून मी 2 दिवस झाले जेवाय गेलो नाही, अजिबात जेवलो नाही, एक घास खाल्ला नाही.
हा पड. अरे मला माहितीच होत,
म्हणलं जावं जेवाय जावं, तर ह्याने आहे का ना अक्षरशः उपाशी म्हणजे उपाशी ठेवले. किती हळू चालवतोय गाडी बघ की.
मला माहित
आणि मला
अरे कुठं आहे हॉटेलच काय कळणार.
अरे बैल
अरे कुरकुर तर घेतो वर.
खाल्लं ना तू सकाळपासून, आणि आवाजात किती तुझ्या दम आहे.
अरे का अरे गाना भुकाच तेवढं लागल्यात, कुरकुर तर गेला का?
अरे कुरकुर करून का डोक्याची किरकिर करतो का माझ्या? कुरकुर
ए, हो हो हो, किती दुकान गेले.
चल ए,
हो हो हो.
नाही नाही नाही.
घेत आहे, थांब ए, थांब.
अरे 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 सगळं नासलेलं आहे बघ की कवाचं ठेवलंय त्यांनी.
अरे चांगलं होतं की लागा गाणं काय लागा.
त्यांना त्यांना ना एक तर गिरायक तो काय डोक्याला ताण घेतो या.
हा ए बघा जेवाय तरी देतोय का गाणं नक्की झालं लावलंय का जेवाय?
मग अरे तुम्हाला जेवण दिलं म्हणजे बास ना, ठरल्याप्रमाणे तुम्हाला सगळं मिळणार, फक्त सगळे फक्त चांगलं.
आज तर तू जेवाय नाही घातला आम्हाला तर तू यादच राख बर का.
अरे
कुठं हॉटेल आहे?
अरे ना मंडाई केली लागा डोक्याची माझ्या परकावा कुठं हॉटेल आहे याचं कुणास ठाऊक.
अरे केत काढात आणि बीत काढत असतं वय तेव्हा जेवायला.
अरे बघा तुम्हाला चांगल्या हॉटेलला नेतो. अरे गाणाचं म्हणजे नियोजन.
अरे गाना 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 ही हॉटेल आहे भारी आहे का इथे. हो हो हो.
हे गाण्याला काय इथं थांबवलं का?
ए गबस गबस.
अरे चिकन थाळी आहे का? चिकन थाळी हो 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 हो.
ए चिकन थाळी नाही, मी आधीच सांगतोय शुद्ध शाकाहारी जेवायचं या, चिकन बिकन नाही.
आता ना
आज एकादस आहे या.
अरे कुठं आली एखाद्याच लगेच?
चाल
ए मी म्हणलोय ना आज एकादस आहे, मला एकादसच आहे. आता उतर बरं गाडीत नाही, उद्या कटपतो. उतर गाडीत ना खाली. आज एकादस ए, आज एकादस आहे का नाही?
थांब की एखादस एखादस
ए आज एकादस आहे का नाही?
तू म्हणलेला एक दिवशी तुम्हाला जेवाय नाही, तू एखादी एका दिवशी
एखाद्या एकादशीचा संबंध काय येते इथे?
एक दिवशी नेतो म्हणलं होतं, एका दिवशी दिवशी नेतो म्हणलं होतं मी, एक दिवशी नव्हतं म्हणलं मी, एका दिवशी दिवशी तुम्हाला जेवाय नेतो.
बरं जाऊ दे बा, निदान पाणी तर पाच लागा जा रस्त्यानं कुठंतरी.
काय ना तुम्ही फक्त थोडा फक्त सबर करा, तुम्हाला असं हॉटेल दाखवतो ना एसीच, आत गेले की असं गार बार पकडतच वाटलं पाहिजे तुम्हाला.
का हम्म.
चला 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 चला.
ए का ना अरे ऊस तर की नाही गाडी चालली ऊसाची. ए अरे घ्यायला का?
ऊस ऊस अरे
लागा का?
ए थांब.
असलं काय बुसार खाताय उसन बिसन.
अयो अरे तेवढंच लागा एक कांदा खाल्ला असतं त्याचं.
अरे ए आता बडबड बंद करा, माझं डोकं जर पिकलं ना मी गाडी माघारी वळविला, मग जेवण बी राहिलं सगळंच राहिलं.
ए चल बाबा, एक तर बोका लागल्या, चल बाबा.
त्या उज्याचं तोंड बंद करणार तर मी माघारी गाडी वळविली इथनं.
नाही बाबा ए, चल बाबा.
ए बाबा वळव गाडी, आम्ही घरी जाऊन खातो बाबा, नको तुला आमचं.
मग जा मग घरी.
बर ए वळव गाडी चला, आम्हाला तिथनं घेतलं तिथं सोड.
एक तर कवा वसा
हा
ए
वसा कधी मिळलं नाही तुम्हाला लोकांना खायला, मग काय तर
आम्ही कुठं वासा वासा करतोय लागा?
आण.
गाणं वासा वासाच म्हणतोय आपल्याला.
ए कुल्फीवाला का ना
ए
आईला किती वसा वसा करताय.
ए घे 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 घे.
ए थांब ए ए खिडकी उघड केला का?
ए गाना
ए
ए, लाल गई लाल गई.
गाना कुल्फी, ए कुल्फी वाले, ए कुल्फी केवढ्याला आहे?
ए थांबा. ए कुल्फीवाले
ए गाना कुल्फी के केला का?
हो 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 इतके 10 रुपयाला कुल्फी.
ए थांब ए, थांब
द्या द्या
ए, घे, घे.
ए, दे दे दे.
बर
दोन दोन घे, दोन दोन, ओ दोन दोन घ्या.
एक मध्ये दोन करा.
हा
एक एक गाडी थांब, एक गाडी साईडला घेऊ ती. हो थांबा घेतो.
आता जातील तोपर्यंत.
अरे उतर की गाडी
अरे गाडी
ए थांब थांब, ए थांब,
उद्या खोल की दरवाजा.
थांब ए थांब.
ए कुल्फी.
घे घे.
तेवढाच गारवा बाबा पोटाला.
येडा आहे का काय उन्हातानाचं खायचं?
मग काय लागा मोरते तिकडे ए गाना.
ए उद्या एक एकच घ्या दोघात.
ए, दोन
नाही, दोन दोन खाणार मी.
ए इतकी वय.
दोन खाणार आहे दोन ये मग.
नाही.
ए मी पाड पैसे नाही तर मी आता सांगतोय.
दोन. ए जा.
चल.
ए भैया, केवढ्याला आहे?
अ, ए भैया, thank you. केवढ्याला आहे?
थांबो थांबो थांबो, किसको मत दो. ए ए आतलं कोणी घ्यायचं नाही. वो ठंडा नहीं चाहिए हमको.
दो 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 दो, मुझे दो दो.
ए ये एक एक ए थांब खाली ना. ये कितने को है एक?
ये 5 का दो पड़ेगा.
ये
अरे गाना, ते नुसतं कुरकुर कशाला खायला घालतो बाबा?
तू म्हणला ना तुला कुरकुरच खायचंय म्हणून.
अरे ह्याच्यात काय तर भरकीत असलं.
त्यात वाय थोडं थोडं भारी की.
ए
नहीं बाबा,
ए ए घाय मत करो.
नको अ, नको न.
ए बाबा, तो ये काय करो माहितीये का, अर्धा अर्धा करके दो दोनों को.
नहीं यार, नहीं चल.
नहीं आता वो
अयो नाही म्हणते ती.
ए लगा.
आका का लेना पड़ता है.
अरे जेवायचा लावलाय लगा अगोदर पोटात.
हाँ, वो उसको क्या है, हम है ना, वो बरोबर पैसा निकलता है, तुम दो.
मेरे को दो पहला, मी खा के बघताय कैसा है वो.
मला बी टेस्ट.
अरे वो जे देतात की लागा ती.
ओ, आणि ये मैं मालिक है, मैं मालिक है, मैं पैसा देने वाला है. माझ्याकडे बघो, माझ्याकडे बघो आणि मग हंको हंको देऊ.
भैया, इसको कम भरा तरी चलता है.
हेंक काय तसं त्यांना काय हेंकन हेंका.
हो.
इसको आधा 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 देऊ आधा.
आम्हाला जास्त भर, आम्हाला जास्त भर. हा, बस बस.
हाँ, बस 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 उसको बस.
नहीं नहीं, पूरा दूंगा.
ए, हे खायला एकटंच.
एक किती कोर है?
10 का.
भैया, जरा ऐसा वैसा पॉलिश करो ना इसको.
हे काय पॉलिश तुझ्या तोंडाला आहे का पॉलिश?
खाने का है ना.
अरे उधर मनुका
हे
खा तू.
लगता है, मनुका नहीं क्या हो?
खा बाबा, मागाशी मिळलं नाही काय, खा की. काय मिळालं ना मागाशी.
आणि काय माहिती का भैया, लय अडाणी आदमी, इसके लिए इनको बाहर लय लेके आता है.
हे गणा
कचर कचर पचर पचर लय आरडते मोठमोठे मी.
ए गच भरतो बाया लगा काय कुठं.
गची बात.
नाचते काय?
बना रहा वीडियो.
उजान सगळ्याला मिळेल नंबर न. आज गाना भाऊची आपली पार्टी आहे, लक्षात राहू दे.
ए गाणं पावला नंतर.
चला झालं.
झालं ए बस ए बाया बस पैसा देऊ.
बस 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 बस.
मला बी दे.
थोडं नाही.
पैसा बोलो भाई, कितना हो गया? 30 रुपये, 30 रुपये दे.
और एक दो.
नाही बस की. अरे नाही, एवढी चांगली लागणार गाना, एवढी नाही चांगली लागणार.
नाही नाही, और एक दो ना. नाही नाही, चांगली चांगली.
अरे चांगलं ना गाणं नाही चांगलं एवढं.
भैया एक काम करो ना, मेरे पास 30 रुपये है, पैसा भी नहीं है ज्यादा. प्लीज
भैया,
प्लीज प्लीज.
20 रुपयाला लाव की तुम हमको, बहुत टेस्ट अच्छी है. होय
बाया ए
हा
भैया,
याला दे का अजून.
बघा हे बघा, नुसतं मोठ्या मोठ्या बातान फाटक्या फाटक्या नोटा.
हे आण.
हा
हा
यायला का चेष्टा करताय काय माझी?
आज नहीं रहेगा.
हा एक एक मेरे को एक फ्री में दो ना.
नका देऊ त्याला अर्धच भरा.
क्या यार बाबा, देव ना.
ये यार तो ना मेरा सेठ बोलता मैं.
नाही, तुमचं संपलं आता.
बर का तुम्हाला तुमको बोलता है मैं इधर धंधा करने का, किसने कुछ बोला कुछ लफड़ा किया तो खाली मेरा नाम बताने का.
हा.
मेरा नाम बताया ना तो तुमको.
हा का तुमको भेजेंगे गाँव को लगी जिसका नाम मैं बोले तो.
हाँ
क्या कर रहे हैं यार, बंद करो.
यो कसला खातोय बघ यो.
दो पैसा वापस.
इसको नहीं पाहिजे, इसको नहीं पाहिजे का?
हाँ दो.
ए, चला आलं एकदाची बाबा. चल की छोट्या.
छोट्या.
चला पैलवान.
मला
पुढं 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 या.
मागं
रोलिंग.
सेठ, नमस्कार.
काय ना, नमस्कार.
आलोय पोरं घेऊन जेवाय आलोय.
बर बर बर
जेवाय चांगलं क्वालिटी द्या.
बर, ठीक आहे, चालतं चालतं, येतो.
काय मागचं जाऊ द्या, मागचं नका मागू, आजचं रोख देतो.
ठीक आहे.
<laughs>
नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार शेठ.
आम्ही शेट आलेले आपल्याला शेटणी ओळखलं म्हणजे प्रत्येक हॉटेलमध्ये माझं गेलो ना की मला ओळखतातच, कारण ह्या जिल्ह्यातलं ह्या महाराष्ट्रातलं असलं हॉटेल नाही की ज्या हॉटेलला मी जेवलो नाही. अरे ताजमहलला सुद्धा ना मॅनेजर आपला सलाम ठोकतो, ताजमहलला सुद्धा.
म्हणून तर का आम्ही तुला घेऊन आलोय.
<laughs> बर
शेठ, माणूस कसा आहे?
बसा आतमध्ये, एसी मध्ये बसा.
चला चला करू बसायचं मग चल
हे चला, एसी आहे ना सर?
हा आहे.
चल. तर छोटे आम्ही उज्जैन, तुम्हाला कळलं का गावात घाणासारखं डेअरिंग आहे ना, तुम्हाला लोकांना जेवायचं कोणाचंच नाही, ताकद नाही कोणाची, फक्त
तेवढा.
नाही तेवढं
गाणाच करू.
अरे वा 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 वा.
ए साधं पण नाही होय.
आहे ते सर, बॉटली फोडली ना.
मग आणखी ए लाज वाटत नाही उज्या तुझ्या.
ताण लागली होती.
आता लागे अरे आपलं काय ठरलं होतं?
ताण लागली. आणले तुला जा बाहेर जावा.
गाडीला का पाणी पण दिलं नाही आम्हाला.
पाणी दिलं का?
अरे पण इथं पैसे घ्यायचे 40 रुपये गेले की इथंच.
आपण
गणा
आधी जर आबरू घालवले ना माणसाच्या, अक्षरशः मी गला डोक्यात करतो माझ्या.
हे
आपलं काय ठरलं होतं?
आज काय ते खातो रोटी बस का
मापाची होती, मापाची
गणा पाण्याचं लागली, ताणली लागली.
ताणले लागले होते, मापाची होती का आता?
सांगितलं वाटलं आता.
सांग सांग सांग.
हो बेटर या.
ए उद्या हात बी धुवून ये की, बिना हात धुता रोज खातो, आज तरी हॉटेलला आलोय हात धुवून ये.
सकाळ हात पाय धुतोय.
ऑर्डर सांगा.
तर काय पेशंट
व्हेज मालवणी.
चालते, व्हेज मालवणी दे एक.
हे असले कसले
आणि अरे बघ की खाऊन एक नंबर व्हेज मालवणी.
हो, चिकन बिकन द्या की आम्हाला.
चिकन शुद्ध शाकाहारी हॉटेल आहे ही.
शाकाहारी.
एक काम करा, व्हेज मालवणी आणा एक आणि 2 रोट्या आणा.
गणा दोन रोटी बस.
गाणं
हा आम्ही डाएटवर आहे सगळी.
नाही नाही, चार आणा.
चार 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 पाहिजे, एक एक तर खाऊ.
नाही पहिल्यांदा असले पण दोनच झाला पहिल्यांदा, मग पुढं बघू.
हा बरं, असं करा, प्रत्येकाला दोन दोन आणा.
हो ऐका, 2 रोट्या आणा स्टार्टिंगला. आणि काय आम्ही सगळे डाएटवर आहे. आम्ही काय झाले माहितीये का, मागच्या बारीला ह्याचं हृदयाचं ऑपरेशन झाले, ह्याला तेलकट अजिबात खायला नाही लावलं.
ऐका गणा,
दोनच आणा दोनच.
तुम्ही 2 रोट्या आणा, भाजी घेऊन या जा, मग नंतर सांगतो.
हे गणा. हो
आवाज बंद कर जा. <laughs> या
होय गणा, आम्हाला म्हणला चिकन मटन बिटन चालतो.
आणि आज काय नसता
ऐक ना, शुद्ध शाकाहारी सांगणार आहे, शुद्ध शाकाहारी जेवायला आणलंय ना, शुद्ध शाकाहारी जेवायला. काय चला चला लय करू नका, माझ्या मार्गदर्शनाखाली चाला. आता जावा बरं घरी आपापले.
हे बाई.
आता आलोय बाबा, इथं कुठं जातो?
बरोबर आहे, खाऊ खाऊ बाबा.
उपाशी सकाळ धरली एक तर.
एकदा कधी हॉटेल बघितलंय का? होय रे, वडापाव मिसळपाव ह्याच्या पलीकडे तुम्ही कधी काय खाल्लंय का?
लय लांब. काय राहते का नाव? मिसावा ना.
विसावा हॉटेल आहे, फलटण मधलं एक नंबरचं ब्रँड हॉटेल आहे. काय मग
होय का ना, हॉटेल शुद्ध शाकाहारी दिसतोय काही.
शुद्ध शाकाहारी म्हणजे, आणि माणूस किती शुद्ध होता, इथलं वेटर किती शुद्ध आहे बघ ना, बोलणं त्याचं, सर असं करू का सर.
आपण त्यांना लावतो साधं पाणी आणायला.
पाण्याची बाटली आणि पाण्याची बाटली दिली पाहिजे.
अरे वड्याचं पाणी पालतं करून पिणारे तुम्ही लोक, बिसलेरी आली उचलली कपक्यानी. होय रे, घरी असेल तर विहिरीचं पाणी पिताय.
मी नाही उचलली.
आहे का ना, माझ्या घरी कसं ते फिल्टरचं पाणी पिल्याशिवाय मी पित नाही, कळलं का?
हा
कसं फिल्टर कर
फिल्टर आम्हाला बी आणतो गेला का?
का?
ताजमहलला जातोय, कुठं कुठं जातोय.
ताजमहाल जातोय, कुठं कुठं जातोय. अरे खरंच गेलतो बाबा, तुम्हाला खोटं वाटतं का माझं?
गाना ह्याच्यामुळे ह्या दोघांवर येत नाही माहितीये का?
खरं म्हणतोय ह्यो.
सारखा यांचा अपमान करते ती.
मग तुम्हाला खरं वाटत नसेल ना माझं, माझ्या संग फिरत जाऊ नका. मग वाटतंय ना तुला खरं?
मला खरं वाटतंय का मग
अ वेटर, ह्याला एक रोटी वाढव.
गोडवाला की तुम्ही लका.
हा काय म्हणतोय?
तू गेला गेला
नाही नाही, होय बरोबर.
त्याला म्हणलं ही कर केला का?
मग आज बी नाही राहायचं मग.
हा
नाही, गेला असेल बाबा.
आज जातो ताजमहल म्हण नका.
तिथं ओळख आहे त्याची,
अरे कुठं कुठं जातो मी, तुम्हाला हॉटेलची नाव असं सांगू शकत नाही.
त्या ताजमहलच्या बाहेर वडापावचं दुकान आहे ना, तिथं बी ओळख आहे त्याची, त्यावर बी ओळख.
अरे मी आठवड्यातनं फक्त कवा तरी घरी जेवायला असतो ना, तर रोज हॉटेलला जेवतो, कवा तरी रोज हॉटेलला जातो. आज ही हॉटेल
त्याची ओळख आहे तिथं ताजमहल मध्ये तिथं.
फक्त नाव सांगायचं माझं, तुमच्याकडून बिल जर घेतलं ना कोणी, आईला नाव बदलून ठेवील.
गाना होय, आम्हाला निघला का ताजमहलला?
नाही नाही, तुमच्यासारखी कालकाटलेली पोरं नेऊन काय आबरू घालून देऊ काय?
मग काय
आंघोळ्या करता का 15-15 दिवस तुम्ही?
बोला मन.
हा
हा, म्हणजे आम्ही पण
हा
मग
गाना जेवण येऊस तर मसाला पापड तरी सांगितला का?
मसाला पापड खायचा का? 5 वाटाची माती खातो का? होय ना, 300 रुपयात मसाला पापड सांगतो का? बिसलरी सांगतो का पाण्याची? ह्यासाठी आणलंय का मला इथं?
पापड खातो का?
अरे मग काय माती खायला होतो का मला?
मग
आईस्क्रीमचा पापड खाल्ला ना मगाशी, बस की गप.
त्यातलं 50 रुपयाचं आईस्क्रीम खाल्लं, 250 रुपये राहिले आता.
50 रुपये झाले, 40 रुपये झाले चौपाचल.
पूजा, मी येत नव्हतो, तुझ्यामुळे आलो मी.
अरे पण तू कशाला पापड हे नाव काढतोय जरा?
मग माझ्या इथं पार डोक्याचा पापड झाला की नसते आणली तुम्हाला लोकांना तर
ह्याच्या बरं आलं की असंच असतं सारखं.
तुम्ही मला नाही पाहिजे होतं.
बरं झालं. मग परत छोट्या फक्त तू आणि मी दोघच जण येणार, ही दोन इतकी घातकी माणसं आहेत ना, मला माहित नव्हतं. अरे तिथं बोलून गोड बोलून मला इथपर्यंत घेऊन आला, आणि आता पापड काय, बिसलरी काय, 2 रोट्या काय, अरे विचार करायला का माझ्या नकाला का आबरू घालू माणसाला.
मी मागितलं का? मी मागितलं का पाहिलवान?
नाही नाही घालवत आम्ही.
मी अक्षरशः आता तुम्हाला सांगतो, माझी आबरू गेलं ना तुमच्या तिघांसमोर धडक देऊन जीव सोडून मी, माहितीये का?
हे का ना, मी काय मागितलं? आता आपण जास्त कोरकोरच भाकरी खायची बाबा.
माझं हे तुमच्या माझं तुमच्या पाया पडतो, विनाकारण का मला लय माणसं गोळा माझ्या आबरू घालवू नका.
नाही
आले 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 आला आला आला.
मॅनेजर इकडेच बघ.
हे
ओळख खायचं.
हो, ती हे नाही वय, पेपर पेपर असतो ती. हा, घेऊन या लवकर.
ना त्या पेपरचं बी पैसे लागतात बरं का.
पेपर. हो, त्याला थोडीच द्या, लय लय देऊ नका आधी. इथं लय द्या मला, लय द्या, लय द्या, अजून द्या.
डाएट वर आहे ना?
जरा पैसे.
राहिलेली वाचा घे.
बस, थांब थांब थांबा, तिथं ठेवा. हा, ही ही माझ्या हातात द्या, माझ्या हातात द्या एक. थांबा थांबा, हा, इथं इथं ठेवा. हे तुमच्या दोघात. आम्ही ए यार थांब ना, इतकी तू एक घेतलं मग काय?
अरे माझा कोटा लय मोठा आहे का ना.
ए गाणं एवढंच होय. ए अरे काय दिलंय का नाही असलं?
हा, तेवढी तेवढी तेवढीच खायची आता. हा, असं बस,
अगं ना, अरे केवढं बरं खाऊ, कसं खाऊ मी?
तसंच खायचं. तेवढं बरं खाऊ म्हणजे
थांबे, तसं नाही, बारक बारक खावा.
हो, तुम्हाला <laughs> आमचं काय आहे? हा, द्या द्या. आमच्यावर काय माहिती का, आम्ही सारखं एन्जॉय करतो. हे, हा, जेवून आलतो आम्ही घरनं, पण हे पोरांनी लय आग्रह.
खा की बाबा.
खाऊ वाटतंय तर अर्धाच.
काय करतो, पाणी पिवायचं मग जास्त आल्यावर. यो अर्धी बाटली पी.
ए गाणा.
ए छोट्या.
हो, चमचे द्या. ए, सुरुवात करा.
सुरुवात करा.
भैया, चार रोट्या ना, चार रोट्या.
आम्ही पैसे देतो.
काय पैसे?
मी पण देतो रोटीचं.
ए, प्रत्येकाने आपापल्या रोटीचे पैसे द्यायचा. ए, आमचा आम्ही पैसे देतो.
नक्की पैसे द्यावं लागते ना.
हा पूजा.
ए पूजा, आता म्हणे खाती माल.
लय भूक लागली मला.
ए
अरे उपाशी का आठ गाणं नाव.
हो, आता रे.
ना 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 ना.
आहो.
ना
ए,
हा, जा, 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 जा.
मला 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 नको.
आमचा आम्ही पैसे देणार.
देतो आमचा आम्ही, वरच वरच देतो.
नक्की द्या चाल ना.
ह्याला रोटी नाही दिली तरी चालेल, आम्हाला काय कमी पडू देऊ नका.
याला टीव्ही झाला याला.
जा.
बरं, बोला तुम्हाला झालं.
पूजा, भाजी घेतली, घेर लागली तर तुला. पूजा, रोटी पाहिजे का तुला?
आणा ना ना.
पूजा, ही रोटी घे तुला, चल.
एक नंबर.
खातो का? खातो. आम्हाला खा, आम्हाला खा सगळ्याला आता.
पूजा, बिसलेरीनं पाणी पी. हा, साधं पाणी पिऊ नका पूजा.
ए लगा, आमटी का घ्यायला लागा तुम्ही? ए, एक नंबर आमटी झाली लागा.
अरे उद्या ती आमटी वय.
अरे आमटीच आहे म्हणायचं याला.
कोणी? अरे जणू बिनूर आहे का काय?
अरे लय भारी झाली आमटी.
पाणी प्यायला का तर काय हो भाजी तर खाली. अरे 250 रुपयाची भाजी ती.
अरे आमटी आहे.
अरे काय आपलं पिलं का काय?
आ.
अरे अरे अरे.
जरा आमटी द्या हो.
अरे नाही नाही, काय नाही, त्याला नाही काय कळत. आबरू घालवतो का माझ्या माणसात?
आ.
असं पेट्यात वय जनावरा
अरे असं पळीने बी खायचं असतं.
तो.
हो, आज काय तर.
रोटी दिल्या आतमध्ये टेबल बसला, त्याच्यावर रोटी खातात ती.
काय ते?
आता भूत बसलं ते काय बसलं? ए अरे का बिल किती आलं या? ए ए 1500 रुपये बिल झालंय. ए आम्ही ए उद्या अरे का कानाला नड बसलो वय.
अरे काय झालं?
1500 रुपये बिल आलं या.
बर की मग.
बर.
ए मी कुठनं भरू? माझ्याकडे 250 रुपये येत.
ए, काय करतो माहिती नाही, पार्टीला तू आणला आम्हाला.
ए तुम्ही काय म्हणला होता? आपापलं पैसे ना आम्ही कंट्रोल कॉन्ट्री करतो, आपापलं खाऊ म्हणून.
ते नंतर ना उद्या देतो म्हणलं आहे का ना?
ए म्हणलं होतं. ए लोका, ए दमानी बोल.
नाही नाही, मला काय म्हणला
ए हॉटेलचा मालक लय बेकार आहे, उघडं करून हाणलं सगळ्याला. इज्जत घालवता काय माझी?
गाण्या? तू काय म्हणला होता? दाट टोकर तर खा, तू मरणाचं खा म्हणला.
ए लका, ए म्हणणं लय सोपं आहे, तुमच्या पाया पडतोय, बिल दिला का?
म्हणजे तुम्ही फक्त 300 आणलं होय?
250. तिथं बी गेला ना त्या आईस्क्रीमला पैसे खर्च होऊन.
हो मला आम्हाला वाटलं तू चेष्टाच करतो आमची.
अयो लका, खरं पैसे ना तुमच्याकडं?
नाही, रुपया नाही गाणं आमच्याकडे कुठं राहिलं पैसे?
नाही लागा पैसे लागा आमच्याकडे. लगा आता काय करायचं, पैसे नाही
ए, बरं ऐका, ऐक ऐक, काय झालं माहितीये का? ह्याच्या मालकाला कळलं ना आपल्याकडे पैसे नाहीत म्हणून, तर अक्षरशः मालक आपल्याला भांडी घासायला लावल. आणि जर कोणी जर गावातलं आपल्याला बघितलं ना तर अख्ख्या गावभर चर्चा होईल, यांनी भांडी घासली म्हणून. तुम्ही काय करा, ऐका मी काय सांगतो, या जवळ या. काय करायचं माहिती का? आट्याक आला माझ्या गाण्याला, आट्याक आला, विष बाधा झाली माझा अन्नातनं. आणि कालवा करायचा आणि इथनं पळ काढायचा. काय
आता ऍक्शन कर ना जोरात, मी आम्ही खांद्यावर घेतो तुला.
अरे ऍक्शनचा नाद करू नका, माझा अख्खा खानदान ऍक्शन मध्ये माहेर होईल, तुम्ही काळजी करू नका. अशी ऍक्शन करतो ना मालकाला सुद्धा अटॅक आला पाहिजे माझ्याकडे बघून.
मी काय म्हणतोय, अरे एवढं लागण्यापेक्षा भांडी घास की तू, आम्ही जातो घरी.
ए लाज वाटत नाही बे भांडी, माझा काय संबंध एकटा भांडी घासायचा?
घास की, अरे तू चांगली जेवायला.
ए अजिबात नाही, मी सांगणार की नालायक ह्यांना सगळ्याला.
ए थांब, ते पेमेंट काय
हा टिप देतो, टिप जाताना तुम्हाला टिप देऊन जातो. हा ए छोट्या काय कर, माझ्या तोंडावर पाणी मार, मला घाम आला याचा दाखव.
हा.
ए हे बाई पाणी असलं, अरे हात धुतलेलं पाणी दिसतंय
ए, बरी ही तर.
हे बाबा.
मला. पूजा हात मार, पाणी मार.
मार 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 एक बापू. मार लवकर, मार लवकर, मार लवकर.
ए, अरे हात धुतला होता वय. अयो, आग झाली की अरे. हो. हो, चटणीच हात धुवायचा की. हा, ए, आता काय करायचं? आता मी सुरुवात करतो.
अहो, काय बिल म्हणताय मागताय का? माणूस मरायला लागला, विष बाधा झाली.
अय, नीट करा, नीट करा, नीट करा.
आम्ही देऊ.
विष बाधा झाली. गणा, गणा आली.
बस मांडी घेऊन बस की.
बस बस बस.
दामाना ढकल की छोट्या.
हा, जाऊ दे आमिर, हळूहळू जाऊ दे, हळूहळू जाऊ दे आता.
मॅनेजर साहेब, बिल कुठे आहे त्या टेबलचं?
म्हटलं का त्यांच्या माणसाला अटॅक आला, जाऊ दे तर माणूस की काय आहे की नाही तुला?
ते माझ्या गुरासंग खायला त्यांनी माझे रोटे देऊन माझे पाय दुखतायत.
काय माणूस की बिणूस की आहे की नाही तुझ्यात?
कशाची माणुसकी? सोड, खायला ते खालं, वरती माझे पाय तिथं पाय दुखतात माझे रोटी देऊ देऊन.
जाऊ दे, मरल का ते अटॅक आला त्याला. चल टेबल पुस, चल.
ए, गाना उठ की आता.
हे गाणं उठे. हा चल.
काय लाका सगळे गेली
गेली का?
गेली, चल.
काय तीच पळापळी झाली त्यांची.
आयला एकटी शिकावी तुझ्याकडनंच लागा गाणं.
कस काय ऍक्टिंग होती आपली?
ए, मला
एकच नंबर लागा.
गाणा बर का, गाणं मानलं ना का तुला मानलं?
हा, अरे हे तो मॅनेजर सुद्धा दौड लागत होता. उचला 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 साहेब, आता काय झालं?
अरे त्यांची पळापळीच.
अरे
त्यांनी तुला पहिल्यांदा बाहेर घालवलं.
कस काय डोकं आहे? अरे गणाच्या मागे हिंडला ना तर पैसे लागत नाही, फक्त डोकं लागतं, डोकं.
पण एवढं खरं आहे आमिर, आपल्या भांडी घासावं लागली असते
हा.
हा
जर प्लॅन जर नसता नाकला बेकार झाली असते आपली.
हा मग आणि
आरती स्वतःला का तो मॅनेजर थरथर कापायला लागला.
अरे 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 इतकं खाल्लं होतं अरे त्यांना दमच खाऊ दिलं नाही.
हो. बरं आता का ना तू परत निश्चित का जेवायला?
हा? ए, उद्याला परत नाही बाबा जेवायला येणार तुला.
नको नको, तुझ्या बरं येणारच ना आम्ही.
एखाद्या भांडाऱ्यात मी जेवायला आधी घालणार आणि मग तुम्ही ना काय खात होता लोक आमचीच प्याला ती.
अरे कसल्या रोट्या खातो तो, काय रोट्या खातो?
पण सांगायचं ना मग 250 रुपयातलं का जेवण?
पण होय, काय कमाला बरं का, फिरणं एक नंबर झाला.
बर
हे एक नंबर जेवलो
आज
मस्त फिरणार
बाबा.
ट्रिपच झाली खतरनाक.
झाली बस. खरंच मानलं बरं का मित्रांनो, आज साथ दिली बरं का मला खरंच.
बस आणि अशी साथ असणार आहे आमची.
अरे तुम्हाला एक सांगतो, कधी बी ध्यानात ठेवा, खिशात पैसा नसला तरी चालतो, फक्त अक्कल घेऊन संग फिरायचा. अक्कल अक्कल असेल ना दुनियात आपण सगळी राजा आहे, राजा.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
पण आपण केलं या, दुसऱ्याने करू नाही तसं.
हा ए दुसऱ्यांनी केल्यावर मार त्याला धरून माणसं.
नाही नाही छोट्या, आपल्याकडे एक पैसे कमी होतं म्हणून आपण एक आयडिया केली.
हा हे आपण कशाला करतोय
पैसे असतं तर आपण असं केलं असतं का?
आपण काय करतो, चुकून झालं.
असलं?
चुकून झालं पण एन्जॉय झाला.
ए, ए, पुढच्या वेळेस दुसरी ट्रिप लांब लांब काढ, लांब
दुसरी ट्रिप लांब काढू, लांब
लांब लांब.
लांब लांब.
लांब.
गाणा
चला सध्या टाळ्या द्या सगळ्यांनी.
ओके.
द्या की मला पिटाळी.